नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक सुरू, पेडणे बोगद्यातील अडसर दूर, तर 20 तासांच्या अथक प्रयत्नांना यश. तर कोकण रेल्वेच्या सर्व गाड्या झाल्या मार्गस्थ. 13 लाख रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या आरोपींना अटक. पोलीस असल्याचं भासवून अपहरण करून टाकला होता दरोडा. कारवाईत आरोपींकडून मुद्देमाल व रोख रक्कम हस्तगत. गुन्हे शाखेची कारवाई. राजापूर वाटूळ सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल श्रेयवाद चर्चेत. मंत्री उदय सामंत यांनी हॉस्पिटलचं श्रेय घेऊ नये, हॉस्पिटलसाठी लागणारी जागा माझ्या प्रयत्नातून, पुरावा सादर करा अन्यथा राजकीय संन्यास घ्या, आमदार राजन साळवी यांचं सामंतांना जाहीर आव्हान. आणि मनोज खोपकर या तरुणाचा मृतदेह सापडला. मनोज खोपकर रायगड किल्ल्यावरून गेला होता वाहून. मृतदेह सापडल्याने 2 दिवसानंतर शोध मोहीम थांबली. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण रेल्वे मार्गावरील पेडणे बोगद्यात पाणी भरल्याने कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यामुळे काही गाड्या अडकून पडल्या होत्या, तर काही गाड्या रद्द कराव्या लागल्या होत्या. पेडणे बोगद्यात जमिनीखालून पाणी येत असल्याने बोगद्यात पाणी पसरले होते, त्यामुळे वाहतूक बंद करावी लागली होती. येणारं हे पाणी थांबवण्यासाठी प्रयत्न शर्थीचे सुरू होते. कालपासून कोकण रेल्वेचे 100 कर्मचारी, 25 सुपरवायझर, अन्य वरिष्ठ अधिकारी वर्ग सकाळपासून सायंकाळपर्यंत युद्ध पातळीवरती काम करत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. कोकण रेल्वेच्या मार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यात यश आलेलं आहे. सायंकाळी 6:35 पेडणे बोगद्यातून पहिली ट्रेन रवाना करण्यात आली, अशी माहिती स्वतः कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. रायगडावरती ढगफुटी झाल्याने रायगड किल्ल्यावरून कोसळणाऱ्या धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलं होतं. याच दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील मनोज खोपकर तरुण टकमक टोकाच्या खाली आपल्या मित्रांसह कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये आंघोळी करण्यास गेला होता. त्या दरम्यान तो वाहून गेला होता. गेली 2 दिवस NDRF तसेच आपदा मित्र, सस्केप संस्था आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मार्फत रायगडपासून ते बाणकोट खाडीपर्यंत याची शोध मोहीम सुरू होती. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नाने वाघेरीगाव हद्दीतील काळी नदीच्या पात्रात त्याचा मृतदेह बुधवारी संध्याकाळी सापडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी बिरवाडी ग्रामीण रुग्णालयात आणले. रात्री उशिरा त्याच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले.
पोलीस असल्याचं सांगून अपहरण करून 13 लाख रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या आरोपींना आता अटक करण्यात यश आलंय. आरोपी यांनी पोलीस असल्याचं सांगून अपहरण करून 13 लाख रुपयाचा दरोडा टाकला. या 7 सराईत आरोपींना मध्यवर्ती कक्ष गुन्हे शाखेकडून अटक देखील करण्यात आली. स्वस्त दरात सोन्याची बिस्किटे खरेदी करण्याचं भासवून तसेच पोलीस असल्याचं सांगून अपहरण करून 13 लाखाचा दरोडा टाकणाऱ्या 7 आरोपींना आता गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात आरोपींकडून एकूण 12,27,300 रुपये किमतीचा मुद्देमाल व रोख रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे.
26 जून 2024ची घटना आहे. खारघरमध्ये सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो असं सांगून आरोपींनी फिर्यादीसोबत फेसबुकवरती ओळख केली. दोघांची मोबाईल नंबर शेअर झाल्यानंतर त्यावर चॅटिंग झाली आणि त्याप्रमाणे 13 लाख रुपये घेऊन स्वस्त दरात बिस्किट देतो म्हणून फिर्यादीला खारघरमध्ये बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी फिर्यादी पोहोचले. पोलीस बतावणी म्हणून ते गाडीच्या खाली उतरले. फिर्यादीला किडनॅप करून तिकडनं ते घेऊन गेले आणि त्याच्याकडचे असलेले 13 लाख.
कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करणार असला तर त्यांनी खोटे कागदपत्र देऊन टेंडर मिळवलेले आहे, त्याची चौकशी व्हायला हवी. त्याने खोटे कागदपत्र देऊन टेंडर मिळवलं असेल तर ऑर्गनाइज क्राईम अंतर्गत त्याला मोक्का लावणार का, असा प्रश्न विधान परिषदेमध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी उपस्थित केला आहे.
मोठे समजतात. तुम्ही प्रश्न विचारा त्याला परत
आपला पूर्णपणे सन्मान राखून मी त्यांना प्रश्न विचारतो, कारण आपणच्या समोर विचारलेल्या प्रश्नांची ते उत्तरं देतात, परंतु त्याचं पालन करत नाही. हा आपला पूर्व इतिहास आहे यांचा, आणि हा इतिहास पुन्हा शेवटच्या नाही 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 आपला आपला अपमान होण्याचा पूर्व इतिहास मला बघवत नाहीये या सभागृहात.
त्यांचा. आपला मला वाटलं तुमचा, माझा आणि त्यांचा. नाही नाही, पण माझी काळजी करू नका तो प्लीज. हा,
आणि म्हणून हे मागचे अधिकारी अजूनही तिथेच आहेत महानगरपालिकेचे, जे मागच्या वेळेला जे मी ठेवले होते, आपण सांगून, मुख्यमंत्र्यांनी सांगून, मग आता असं म्हटलं जावई, भाऊ, बहीण हे कोण आहेत?
सगळे सोयरे.
सगळे सोयरे. मग पहिला मंत्र्यांना विचारा की खरोखर ते सिरियसली उत्तर देणार आहेत की नाहीत.
तुम्ही स्पेसिफिक घ्या, स्पेसिफिक घ्या.
ही चौथा वेळा विचारलेला प्रश्न आहे हा. सभापती महोदयांनी सांगितलेलं आहे.
सचिन भाऊ, तुम्ही खाली बसा. नाही नाही, एकाच वेळेला दोघांनी बोलायचं नाही.
नाही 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 सभापती महोदय, मी प्रश्न विचारतो, परंतु प्रश्न विचार, हे अधिवेशन आपण भरवतो कशाला?
तुम्ही प्रश्न विचारा चला. सचिन भाऊ, खाली बसा.
प्रश्न विचारायलाच ना.
मग विचारा प्रश्न, त्याच्यासाठी वेळ दिलाय.
मग प्रश्न विचारल्यानंतर चार चार वेळा आपल्याला सांगावं लागतं त्यांना की कारवाई करा, आणि ते करत नाहीत म्हणजे ते हलक्यात घेतात आपल्याला आणि आम्हाला पण, सभागृहाला. आणि मग अशा मंत्र्यांकडनं उत्तराची अपेक्षा करायची का?
नाही, करायला लागेल ना असं कसं?
कसं करायला लागेल? जर आपला पण ते ऐकत नसतील तर आम्ही काय करायचं, कोणाकडे जायचं? याच्या वरती तर कुठला पोच नाही आहे. तिथे दोन खुर्च्या आहेत पडल्या, दोन खुर्च्यांवरती कधी कोण बसलेला मी बघितलेलं नाहीये. नाही तर मी तिकडे विचारलं असतं आता, कारण एकच दोन त्या खुर्च्या दिसत आहेत मला वरती, कारण ह्या खुर्चीच्या वरती खुर्चीच दिसत नाहीये.
तर सभापती महोदय, आपण हे प्रकरण गंभीर्याने घ्यावे. आता माझा मूळ प्रश्नाकडे येतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये जो 6,000 कोटीचा रोड टेंडर घोटाळा जो आम्ही वारंवार याच्यावरती बोलतोय, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काही निकष आहेत. आपण आता काय सांगितलं की डांबरी रस्त्यावरना जाताना खड्डे पडतात म्हणून सिमेंट कॉन्क्रिटीकरण होतं, मान्य आहे. परंतु ज्या गल्ल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी काढलेल्या आहेत याचे निकष आहेत, किती मीटरचा रस्ता असला पाहिजे, दोन्ही बाजूला त्याला स्ट्रॉम वॉटर ड्रेन असलं पाहिजे आणि त्या निकषाखाली जे रस्ते बसतात हेच रस्ते फक्त सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला काढले जातात, दुसरे रस्ते काढले जात नाहीत. जे आजही डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते छोट्या छोट्या गल्ल्या, तुम्ही सगळं मेगा टेंडर काढलेलं आहे, ते मेगा टेंडर मेगा स्कॅम. आणि त्यात हे आम्ही मागच्या अधिवेशनात देखील सांगितलं होतं, 300-350 रस्ते या सगळ्यामध्ये आहेत, अजून 90 लोकांची साधी ऑर्डर पण निघालेली नाहीये. आणि मग अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या या कार्यक्रमाचं काय होणार माहित नाही, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर ज्याने हे काम केलेलं आहे, पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे, त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट करताय. पण पुन्हा माझा आरोप असा आहे की त्याची चौकशी करून त्याने खोटे कागदपत्र देऊन हे टेंडर मिळवलेलं आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला MMR region मध्ये पण दुसरं काम दिलंय. आता एखादा माणूस ब्लॅकलिस्टेड असेल तर त्याला दुसरीकडे काम कसं देता येईल ते जाऊ दे. माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावरती किती दिवसात तुम्ही चौकशी करणार, त्याच्यामध्ये जर खोटी कागदपत्र देऊन त्याने जर टेंडर मिळवलं असेल तर त्याला तुम्ही ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत मोक्का लावून अटक करणार का?
मुंबई गोवा महामार्गाचं काम जवळपास महाड पोलादपूरपर्यंत पूर्ण झालं आहे. मात्र पोलादपूर शहरातील श्री काळभैरवनाथ कमानीच्या समोर महामार्गावरून जाण्यासाठी नागरिकांना पलीकडे ये जा करण्यासाठी भुयारी रस्ता अथवा स्कायवॉक नसल्याने मोठी गैरसोय झालेली आहे. त्यामुळे महामार्ग ओलांडून जावं लागतंय. महामार्ग शहराच्या पलीकडील बाजूस ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे. तसेच रयत शिक्षण संस्थेची शाळा कॉलेज देखील आहे. तर पलीकडील बाजूस मोरे हायस्कूल आहे. त्यामुळे विद्यार्थी त्याचबरोबर नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र शहरातील नागरिकांना महामार्ग ओलांडून जीव मुठीत घेऊन पलीकडे जावं लागतंय. याबाबत आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला असून भुयारी रस्ता व्हावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळेला केलेली आहे.
घालावा. त्याशिवाय सार्वजनिक बांधकामाचा माझा एकच विषय अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. या मुंबई गोवा रस्त्यावर पोलादपूर भागामध्ये अध्यक्ष महोदय, या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला शाळा आहेत. या बाजूला एका बाजूला मंदिर आहेत गावाची, एका बाजूला वस्ती आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी जर भुयारी मार्ग करता आला, तिथल्या शाळांची, विद्यार्थ्यांची, ग्रामस्थांची मागणी आहे अध्यक्ष महोदय की भुयारी मार्ग जर केला, कारण दर आठवड्याला त्या ठिकाणी प्रचंड मोठे ॲक्सिडेंट होत आहेत. माझी या निमित्ताने मंत्री महोदयांकडे आपल्या माध्यमातून मागणी आहे की या संबंधामध्ये देखील आपण या संबंधामध्ये कारवाई करावी, कार्यवाही करावी आणि त्या तिथल्या लोकांना जो आहे तो दिलासा द्यावा. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
राजापूर वाटूळ येथे होऊ घातलेलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल याचे श्रेय उदय सामंत यांनी घेऊ नये. उदय सामंत यांनी दिलेली माहिती साफ चुकीची आहे. या हॉस्पिटलसाठी लागणारी जागा ही माझ्या प्रयत्नातून उपलब्ध झालेली आहे. सामंत बंधू यांनी पाठपुरावे सादर करावे. मी राजन साळवी राजकीय संन्यास घेण्यास तयार आहे, पण जर का आपण पाठपुरावा केल्याचे कागदपत्र दाखवले नाहीत तर तुम्ही राजकीय संन्यास घ्यावा, असं सामंत बंधू यांना राजन साळवी यांनी जाहीर आव्हान केलंय.
सध्याचे विद्यमान पालकमंत्री उदय सामंत 2004 साली पहिले आमदार झाले, त्याच काळामध्ये पालकमंत्री झाले, नंतर सतत ते 4 टर्म या ठिकाणी आमदार म्हणून आहेत आणि मधल्या काळामध्ये युतीच्या माध्यमातून सुद्धा त्यावेळेला ते तेव्हा ते होते कुठे म्हाडाचे ते होते, ते त्यात मंत्री नव्हते, परंतु त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो. त्यानंतर ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, उच्च शिक्षण मंत्री झाले आणि आता शिंदे सरकारमध्ये ते पुन्हा आता उद्योगमंत्री आहेत. म्हणजे सत्तेच्या अनुषंगाने अनेकदा चाव्या त्यांच्या हातामध्ये राहिलेले आहेत. तरी आज रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये काय अवस्था सांगा मला, त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे, शहरामध्ये आहे, आज तिथे डॉक्टरांचा वणवा आहे, टेक्निशियनचा वणवा त्या ठिकाणी आहे. आजच्या घडीला ग्रामीण भागात जाणाऱ्या रुग्णांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं असेल तर भूलतज्ञ नाहीये. अशा अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत. माझं तर म्हणणं असं आहे की हॉस्पिटलची जागा आपण ताब्यामध्ये घेतलेली आहे, भविष्यामध्ये त्या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल होईल, कार्यरत होईल. पण सध्या त्या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांचे जे हाल होतात आहेत, हेळसांडपणाचं होतोय, कमीत कमी त्यासाठी तरी आपण सरकार म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे आरोग्यमंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आपण तर त्यात लक्ष घालावं. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामधली जी सध्याची दुरावस्था आहे, डॉक्टरांचा जो वनवा आहे तो आपण सुधारावा, अशी मी राजापूर लांजाच्या मतदारसंघामध्ये त्यांना नम्रपणे विनंती करत आहे, अशी अपेक्षा व्यक्त त्यांच्याकडे निश्चितपणे करतो.
मुंबई गोवा महामार्ग म्हणजे समस्यांचं कोठार बनलं असून प्रशासनानं बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यानंतर आता विविध प्रकारच्या सामाजिक संघटना आणि काही राजकीय पदाधिकाऱ्यांनीच या समस्या आपल्या आपण सोडवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आज पेण वाशी नाका येथे पेण तालुका शिवसेनेचे विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज त्याची उभारणी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे यावेळेला उपस्थित होते.
आज इथे आम्ही सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. ते बाळासाहेबांनी शिकवण दिली शिवसेनेला, 80% समाजकारण, 20% राजकारण, या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते. आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हणलं की आतमध्ये साधारण 40 ते 45 लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात. आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा ब्लिंकर, जेणेकरून गाड्या स्पीड कमी होईल. पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी कॅरेज चोपडी दाखवली. पण शेवटी आम्ही सर्व निर्णय घेतला की सरकार नाही तर आपण करावं, आणि आम्ही सर्वांनी मिळून आज जरी इथे आर्थिक हातभार माझा वैयक्तिक असला तरी मला सोबत या सर्व शिवसेने दाखवलेली आहे. आणि आम्ही काल आज पेणकर जाताना आणि पेणवरून अलिबाग करताना 2 सिग्नल आपण इथे लावलेले आहेत आणि तिथे आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की इथे तुम्ही स्पीड 15चा ठेवावा, जेणेकरून उजवीकडे वळणाऱ्या गाड्या आणि डावीकडे वळणाऱ्या गाड्या या सुखकरित्या आपला मार्ग रस्ता क्रॉस करतील. तर आज हे जे आम्ही काम केलेलं आहे हे फक्त समाज हिताच्या निमित्ताने केलेलं आहे, याच्यामध्ये कुठलंही आम्ही राजकारण म्हणून करत नाही आहोत. पण अशीच गरज ही मला वाटते केळंबादेवीच्या इथे इथपासून सुरुवात केली, इथे आपल्या अगदी गडपपासून इथपर्यंत 10 ठिकाणी अशा सिग्नल यंत्रणेची गरज आहे. तर मी सर्वांना विनंती करेन, खास करून माझ्या शिवसैनिकांना, तुम्हाला जर खरंच वाटत असेल काहीतरी करावं तर ह्या तुम्ही गोष्टी समाजाच्या तुम्ही करू शकता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं शिबिर नुकतंच आतकरगाव ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालय होनाड यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिरात आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीतील महिलांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी आतकरगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच गणेश पाटील यांनी पुढाकार घेत रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या सूचनेनुसार उपविभागीय अधिकारी अजित नैराळे, तहसीलदार आयुब तांबुळे आणि मंडळ अधिकारी भरत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली होनाड सजेचे तलाठी RB Kawade यांच्या उपस्थितीत शेकडो महिलांचे अर्ज भरून घेतले. कार्यक्रमानंतर सर्व महिलांनी उपसरपंच गणेश पाटील आणि तलाठी RB Kawade यांचे आभार मानले आणि या योजनेतून मिळणाऱ्या आर्थिक मदतीबाबत समाधान देखील व्यक्त केलं आहे.
राजापूर विधानसभेचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या वाढदिवसानिमित्त राजापूर लांजा साखरपा तसेच रत्नागिरी येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमानिमित्त विशेष कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आमदार राजन साळवी यांचं मिठाई तुला करून पेढे वाटण्यात आले. यावेळी राजन साळवी यांना तराजूमध्ये बसवून कार्यकर्त्यांनी त्याच्या वजना इतके पेढे वाटून राजन साळवी यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेल्या प्रेमापोटी राजन साळवी भावूक होऊन भर सभेत नतमस्तक होऊन कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार देखील मानलेत.
हे एक निमित्त आपल्या सर्वांसाठी, नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा.
sindhudurg जिल्ह्यातील नेमळे शाळेमध्ये विशाल परब यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तराचं वाटप करण्यात आले. विशाल परब यांनी यावेळी शाळेला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले. या शाळेतील विद्यार्थी उद्या मोठं नाव कमावतील आणि जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव रोशन करतील अशा पद्धतीची प्रतिक्रिया सुद्धा यावेळी परब यांनी व्यक्त केली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने विशाल परब यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. पाहूया यावेळी विशाल परब नेमकं काय म्हणाले.
मला असं वाटतं की संपूर्ण तीनही तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि प्राथमिक शाळा जेवढ्या आहेत त्या छोट्या मुलांना संपूर्ण दप्तर वाटप कार्यक्रम बऱ्यापैकी झालेला आहे. मला वाटतं 60-70% प्रयत्न आमचे पूर्ण करण्याचा आहे. येणाऱ्या जुलैच्या एंडिंगपर्यंत पूर्ण सर्व शाळा ह्या दप्तर आपण देण्याचा उपक्रम हा पूर्ण करणार आहोत.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.